नमस्कार मित्रांनो, तर आजचा आपला विषय आहे तो म्हणजे दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा का करावी? तर दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावं? बघा, आपल्याला जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाकडे असतं आणि तर जन्म ते मृत्यूपर्यंत आपली जी जीवनाची जबाबदारी असते व पालनपोषण करण्याची जबाबदारी असते ती असते भगवान विष्णूंवर आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते. म्हणून मेल्यावर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचं कार्य भगवान शंकराच्या स्थानी असतं. बघा, त्र्यंबकेश्वरला आपण नारायण नागबली हा विधी करतो. आपल्या घरात ऐकलं असेल तुम्ही बऱ्याच वेळ. बघा, आपल्या पूर्वजांनीच ही प्रथा घालून दिलेली आहे की आपल्या तिथं पौर्णिमेला सत्यनारायण केलं पाहिजे. तर मग यामागचं काय कारण आहे, आपण पौर्णिमेला का सत्यनारायण केलं पाहिजे? तर आपल्या घरी असलेलं अन्न व धन या पालनपोषणाची जबाबदारी बघा भगवान विष्णूंकडे असते आणि ही जबाबदारी भगवान विष्णूंकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील सर्व धान्य व पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजा केली तर बघा त्या पैशांचं आणि धान्याचं सर्व दोष नाहीसे होतात. आणि तसंच तो आपल्या घरात जो पैसा धन, तर पैशात पैसा टाकल्या त्याला बरकत राहते असं आपण ऐकलेलं आहे बऱ्याच वेळा. तर त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात आपल्या सुख, शांती, आनंद, प्रसन्न वातावरण. तर बघा, ह्या पूजेची मांडणी कशी करायची याचा एक मी फोटो शेअर करते तुमच्यासोबत. आणि या पूजेसाठी कोणतं साहित्य लागतं आता हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या पूजेसाठी एक पाट, आपल्या घरात चौरंग असतो बघा, तो एक चौरंग, तर चौरंगाभोवती आंब्याचे जे डहाळे असतात, पानं आपण त्याला म्हणतो, ते या पूजेसाठी लागतात. तसंच चौरंगावर अर्धा मीटर पांढरे कापड आणि तामणात तांदूळ घेऊन, म्हणजे ताम्हण म्हणजे आपलं जे देवाचं भांडं असतं त्यात तांदूळ घेऊन त्यात आपलं जे बाळकृष्ण असतात ते ठेवायचे. तर 3 सुपाऱ्या, विड्याची पानं, पहिली सुपारी कशाची तर गणपतीची, दुसरी सुपारी कशाची असती तर कुलदेवताची आणि तिसरी सुपारी असती वरुणाची. असं पूजेला ठेवायचं. नंतर रव्याचा आपला प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवून पोथी वाचायची ती सत्यनारायणाची. बघा, आपल्या घराजवळ एखादं दुकान असेल जिथं देवाचं सर्व साहित्य भेटतं तर तिथं तुम्हाला सत्यनारायण पूजेचं जे पुस्तक आहे ते भेटून जातं. त्यात त्याची सत्यनारायण पूजेची जी पोथी आहे तीही दिलेली असते. तर ही पोथी वाचून झाली की मग अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आणि आरती करून प्रसाद वाटायचा. तसंच हा प्रसाद आपल्या कुटुंबातील व्यक्तींनाच द्यायचा आणि कुटुंबातील व्यक्तींनीच खावा. बाहेरच्या व्यक्तींना हा सत्यनारायण पूजेचा प्रसाद द्यायचा नसतो. तर नातेवाईक आपण म्हणतो, नातेवाईकांना दिल्याने काय होतं, पण मग नातेवाईकांनासुद्धा देऊ नये. आणि यानंतर पूजा झाल्यावर जे उरलेले गहू आणि तांदूळ आहे ते आपल्या घरच्या धान्यात टाकून द्यायचे. यामुळे आपल्या घरात जे धान्य आहे त्यात जे काही दोष वगैरे काही असते तर ते दोष नाहीसे होतात. अशा प्रकारे आपण जर घरात दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा केली तर आपल्या घरात धन, लक्ष्मी, ऐश्वर याची व संपत्तीची भरभराट वाढते. तर अशा प्रकारे सत्यनारायणाची पूजा केली पाहिजे. तर माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.